जनतेच्या हक्काचा बुलंद आवाज.
झालं?
आपण ड्युटीवरती आहे का आता? आपण इथे बसलो.
माझं पेन्शन पाहिजे.
पेन्शनचा सीसीटीव्ही कॅमेरा आहे ना, जेवढा असेल ना ते काढतो. दररोज तुम्ही बसताय, हे परिपत्रक आहे. तुम्हाला माहिती आहे, प्रशासकीय कार्यालयामध्ये आयडी घालून बसायचं असतं. तुम्ही रिटायर झाले तरी तुम्ही इथे बसता. कशा करता बसता?
माझं पेन्शन पाहिजे.
पेन्शनचा इथे होतो, पेन्शनचा इथे होतो का?
आस्थापनात होते.
पेन्शनचा इथे तुम्ही कशी काय बसले? तुमचे जेव्हा काम करायचं होतं ना, तेव्हा काम करत नव्हते तुम्ही, समजलं ना? जेव्हा तुम्हाला इथे नोकरीमध्ये होते तुम्ही, तेव्हा तुम्ही तुमचं काम करत होते का? तेव्हा काम करत नव्हते, बरोबर? आता सुद्धा तुम्ही बसताय. पेन्शन म्हणजे तुमचा रिटायरमेंट झालेली आहे ना, तर इथे बसून काय करायचे तुम्ही?
माझे अडकले पेन्शन.
दलालीचं काम करताय इथे.
नाही, काय गरज नाही.
अरे केले, आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे. हा, तुम्ही हे धंदे करताय.
नाही, काय गरज नाही.
गरज नाही म्हणजे काय? तुम्ही इथे काय बसताय? हे तुमचं जागा आहे का तिथे बसायची?
माझी जागा नाही. मी आलो सहज बसलो.
हा?
चाललो.
कुठे कुठे बस? इथे का बसता तुम्ही? दररोज इथे का बसता या कॅबिनच्या आतमध्ये?
दररोज नाही बसत.
तुमची जागा आहे?
आजच बसतो. दररोज नाही.
तुमची जागा आहे? हे रिटायर्ड झालेत, ठीक आहे, तरी त्यांच्या कॅबिनच्या इथे ते बसतात आणि त्यांचे जे कोण मध्यस्थी येतात, दलालीचं काम हे करत बसतात. गरज आहे का साहेब तुम्हाला? बोललो ना.
मला गरज नाही जाणार.
रेकॉर्ड काढूया का सीसीटीव्ही कॅमेरामध्ये?
करा ना, करा ना, करा.
किती दिवस तुम्ही इथे बसता म्हणून?
हा, करा ना.
आयडी कशाला इथे?
आयडी नाही, आयडी नाही.
नाही, आयडी कसा असणार तुमचा?
ID माझ्याकडे- ID आहे तर आहेच माझं.
तुमचं रिटायर्ड झालेले आहेत ना. पण कशाला ते आयडी? पण तुम्ही रिटायर्ड आहे, तुम्ही आता नाहीये या विभागामध्ये कामाला, तरी इथे येता. गरज आहे का?
गरज नाही मला.
परिपत्रक आहे. प्रत्येक प्रत्येक विभागामध्ये रिटायर्ड झाल्यानंतर पण लोक इथे बसतात आणि दलालीचं काम करतात. जेव्हा यांची नोकरी होती तेव्हा यांनी काय कोणाचं काम केलेलंच नाहीये, पैसे खाण्याचं कामच केलेलं आहे. आता सुद्धा ते करतायत. तर या, बोला.
यांच्याकडे चाललोय का मी?
यांच्याकडे हे कोण आहे साहेब? हे कोण आहे?
माझ्या फाईलसाठी आलो होतो की नाही मी आज?
हे कोण आहे? हे तुमचं नाव होत आहे.
फाईलसाठी आलो होतो की नाही?
आता आहे? कधी होते? किती महिने होते? यांचा काय संबंध आहे हे बोला.
आस्थापना अधीक्षक घेतलं ते.
हा, तर आज पण रिटायरमेंटचं तुम्ही बघताय यांचं काय पीएफ काय पेन्शन अडकलंय, तुम्ही करणार होते.
आस्थापनाचं काम
तुम्ही जबाब देता? तुम्ही रेकॉर्डवरती जबाब देता साहेब? रेकॉर्डवरती जबाब देता का की तुम्ही यांचे कामं करत होते? मला त्याचे डॉक्युमेंट रिलेटेड आता दाखवा.
एवढं सांगू शकतो.
कधी दिले?
मागे दिले.
हो, कशाला खोटं बोलताय? दररोज बसताय. उगाच यांना वाचवायला तुमची नोकरीची तुम्ही हे करून घेऊ नका.
नाही, नाही, तुम्ही त्या क्लर्कला विचारा ना.
हो, ऐका ना, तुम्ही जबाब घेता का? यांची तर रिटायरमेंट झालेली आहे, तुम्ही आता कामाला आहे. उगाच यांना वाचवताय.
मला जे विचारलं तेवढं मी
हा, नाही, कसं आहे, कशाला हा हे इथे बसून काय करताय तुम्ही?
बाकी दुसरं काही नाही करत.
बघितलं पाहिजे ना, लोकांचे दलालीचे काम करताय.
नाही, आमचे अधीक्षक आहेत ना.
येऊन येऊ नका म्हणजे तुम्ही कशाला येता इथे?
एक मिनिट सर.
अरे साहेब, जेव्हा काम होतं ना, ऐका ना, जेव्हा काम होतं ना तेव्हा लोकांचे कामं केलेत का? घरात घरात पैसे कमी पडलेत का रिटायरमेंटचे? होईल ना सगळं काय बरोबर? तर तो प्रोसेस काय इथे
माझं वर्ष होणार पेन्शन नाही म्हणून येतो.
इथे म्हणजे अच्छा, कोणाचं पेन्शन मिळत नसेल तर लोक येऊन इथे काम करतात का? हो साहेब, असं असेल ना तर तुम्ही पगार जेव्हा घेत होते ना तेव्हा व्यवस्थित काम करायला पाहिजे. जेवढे तक्रार आम्ही दिलेत ना त्याच्यावरती तुम्ही कारवाई नाही केली आहे. आता सुद्धा दुसऱ्यांचे जे फायली असतात ना त्याच्यामध्ये मध्यस्थी करण्याचं काम तुम्ही करता. रेकॉर्ड आहे आमच्याकडे. गरज नाही म्हणजे काय? हे प्रशासनाने का काढले माहितीये का? तुमच्यासारखे लोक इथे बसतात ना म्हणून काढलेले आहेत. आयडी घातलं पाहिजे तुम्ही, पळून का जाता? आता प्रत्येक विभागामध्ये मी तुम्हाला सांगतो, प्रत्येक विभागामध्ये ना एक ना एक अधिकारी असा असतो, तो रिटायर्ड झालेला असतो, निलंबित असतो, पण तो त्या जागेवर बसतो. लोकांना ते कळत नाही, ते मध्यस्थी करतात, त्यांच्याकडून पैसे घेतात आणि हे सगळे दलालीचे कामं करतात इथे. जेव्हा त्यांची नोकरी होती ना तेव्हा ते काम करायला पाहिजे होतं ना, ते सोडून आता बघा, प्रत्येक दररोज ते त्या कॅबिनमध्ये बसतात. दोनदा त्यांना सांगितलंय, साहेब तुम्ही इथे का बसताय, तरी सुद्धा नाही नाही आमचं काम आहे, काम आहे, खोटं बोलताय. आम्ही ऑन डॉक्युमेंट त्यांचे पूर्ण पुरावे आम्ही सादर करू. आणि हे परिपत्रक आहे प्रत्येक पोलीस, <clears throat> हे तुम्हाला दाखवतो. <clears throat> या परिपत्रकमध्ये असं म्हटलेलं आहे की सरकारी कर्मचारी जे कोण असेल त्यांनी आयडी घालणं हे बंधनकारक आहे. हे जाणून बुजून आयडी घालत नाही. आता आपल्याला समजत नाहीये की कोण अधिकारी आहे, कोण बाहेरचा कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून. तर याविषयी आता गंभीर विषय आहे, या विषयावरती आम्ही रीतसर तक्रार देणार आहेत आणि पुढे जे काय विषय असेल ते लोकांसमोर मी मांडणार आहे. धन्यवाद.